चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथे मुख्याध्यापकपदी रुजू असलेले राजेंद्र उल्ले यांनी ग्रामपंचायत सदस्याची निवडणूक लढवली, त्यात ते निवडून आले. ते शासकीय योजनांचाही लाभ घेत असून शासनाची दिशाभूल करत असल्याची तक्रार ब्राह्मणवाडा थडी येथील निलेश बटुकले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या संदर्भात चौकशी करून कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
ब्राह्मणवाडा थडी येथील मुख्याध्यापक रवींद्र उर्फ राजेंद्र मधुकर उल्ले हे नागनाथ विद्यालय ब्राह्मणवाडा थडी येथे मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. असे असतानाही त्यांनी ब्राह्मणवाडा थडी येथील वॉर्ड नंबर 2 मधून ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. ते सदस्य म्हणून निवडून आले. दरम्यान 2021 पासून ग्रामपंचायत अंतर्गत काही मासिक सभा व इतर सभा झाल्या. त्याचे प्रत्येक महिन्याचे मासिक सभेचा भत्ता 200 रुपयाप्रमाणे उचलत गेले आहे. ग्रामपंचायत सदस्य तसंच मुख्याध्यापक पदवीधर असून ते राज्यशास्त्र, इतिहास या विषयाचे शिक्षक सुद्धा आहे. त्यांना राजकीय कायद्याचे ज्ञान असून त्यांनी सदस्याच्या पदाचे जे काही मासिक भत्ते घेतले आहे ते सर्व समज समजून घेतले आहे. त्यामुळे त्यांनी शासनाची दिशाभूल केली आहे. या संदर्भात चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करावी, तसेच त्यांच्या पगारातून उचल केलेले रक्कम कपात करण्यात यावी अशी मागणी बदुकले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.